हॅलो, हाय, नमस्कार. मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन लाईव्ह स्ट्रीममध्ये अगदी मनापासून स्वागत करते. जय भीम, जय शिवराय, जय लहूजी, जय महाराष्ट्र, जय भारत. अगदी सर्वांचं मनापासून स्वागत आहे. 1 वाजलेले आहेत आणि 1 वाजता आपली लाईव्ह स्ट्रीम असते. जसं की म्हटलंय मी की 1 वाजता मी करायचा प्रयत्न करतेच लाईव्ह स्ट्रीम कनेक्ट करायचा. एक फिक्स टायमिंग असावा असं मलाही वाटतं, पण थोडंसं कधी कधी मिसमॅच होतो टायमिंग मुलांमुळे वगैरे, तर एखाद्या दिवशी होऊ शकतं तसं. पण रेग्युलरली मी 1 वाजता लाईव्ह स्ट्रीम कनेक्ट करायचा दररोज प्रयत्न करणार आहे. तर बघूया, अजून तर कोण कनेक्ट झालेलं नाही आहे. आज मी 11 वाजता पण केलेली होती कनेक्ट, थोडा वेळ बोलले, पण जास्त जण काय कनेक्ट झाले नव्हते. विक्रम भाऊ, मनोज भाऊ, अक्षय भाऊ त्यांनी कनेक्ट झाले होते, मग त्यांच्याशी बोलले. आता बघूया कोण कोण अवेलेबल आहेत आता. हॅलो रोहिदास भाऊ, नमस्कार. रोहिदास भाऊ, अगदी मनापासून स्वागत आहे रोहिदास भाऊ तुमचं. आणि झाले का तुमचं जेवण वगैरे झाले का? झाले का रोहिदास भाऊ जेवण? एकच मिनिट थांबा. रोहिदास भाऊ, झाले का जेवण? हॅलो, स्वागत आहे रोहिदास भाऊ, अगदी मनापासून. सर्वप्रथम तुम्ही लाईव्ह स्ट्रीमला कनेक्ट झालेले आहात, अगदी मनापासून स्वागत आहे. अर्धा पाऊण तास चालू राहील लाईव्ह स्ट्रीम आज आपली. आता झोप दिवशी उठली नाही, मध्यंतरी थोडीशी उठली होती, परत झोपले.
कमेंट्स दिसेनासे झाले. कमेंट्स बॉक्स ऑफ झाला की काय? कमेंट करा कोणीतरी, म्हणजे मला समजेल. कधी कधी काय होतं, कमेंट बॉक्सच ऑफ होतो. काय सेटिंग होते की आपोआप आपोआपच बंद होतो, बॅक घ्यावं लागतं पूर्णपणे. हां, येत आहेत आता. शिवभाऊ झालेले आहेत, म्हणतात हॅलो दीपिका. शिवभाऊ अगदी मनापासून स्वागत आहे आणि खरंच छान वाटलं मला. मध्यंतरी थोडं तुम्ही रागावले होते मी लॉंग व्हिडिओ केला म्हणून, पण मी असं काही नाही, पण परत तुम्ही कनेक्ट झालात हे मला खूप छान वाटलं. शिवभाऊ स्वागत आहे. झालं का तुमचं जेवण? हो, जेवण झाले. रोहिदास भाऊ ओके. शिवभाऊ हसत आहेत. मला ना सारखं त्याच गोष्टीची आठवण येते तुम्ही कनेक्ट झालात की, पण असू द्या, जाऊ द्या. तुम्ही कनेक्ट झालात ना पुन्हा एकदा, हे महत्त्वाचं आहे. हो, जेवण झालं. ओके रोहिदास भाऊ. माझं पण म्हणजे आज जेवण नाही केलं, सकाळी नाश्ता वगैरे केला होता, तर भूक काय लागली नव्हती परत. मग जेवण वगैरे काय नाही. आता 2:30 वाजता, आता मात्र प्रचंड भूक लागत आहे हळूहळू. तर आता बघूया, 2:30 वाजता जेवेल, 2, 2:15 लाईव्ह स्ट्रीम संपले की. जुबेर तहसीलदार, जय शिवराय बहिणाबाई. दिदू ताई बोल ना. जुबेर तहसीलदार, जुबेर भाऊ अगदी मनापासून स्वागत आहे. खरंच मनापासून नमस्कार आणि जय शिवराय तुम्हालाही. छान वाटलं तुम्ही कनेक्ट झालात तर. शिवभाऊ ओके. विक्रम भाऊ हॅलो, स्वागत आहे विक्रम भाऊ. नमस्कार विक्रम भाऊ, पुन्हा एकदा स्वागत आहे अगदी मनापासून. आता तरी तुमचा नाश्ता वगैरे झालेला आहे की नाही विक्रम भाऊ, की जेवण झालेलं आहे आता? कशी आहे तू ताई? जुबेर भाऊ मी एकदम छान आहे. तुम्ही कसे आहात? आणि तुमचं जे ड्युटी वगैरे वर्क आहे ते कशा प्रकारे चालू आहे? जेवण झालं ताई. ओके, जेवण झालंय. आज माझं जेवण राहिलेलं आहे. आज मी नाश्ता वगैरे केला पण जेवले नाही. आता लागते थोडी थोडी भूक. बघेन आता पण 2 वाजता जेवेन. नितीन भाऊ काय म्हणतात, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. खूप छान व्हिडिओ बनवलेला आहे. धन्यवाद नितीन भाऊ. नितीन भाऊ, ज्यांनी ज्यांनी मला सबस्क्राईब डन केलेलं आहे त्या सगळ्यांना मी सबस्क्राईब रिटर्न केलेला आहे. आता सगळ्यांना रिटर्न केलेला आहे. तर जसं जसं तुमच्या व्हिडिओची नोटिफिकेशन मला येत जाईल, व्हिडिओ दिसत जातील, मी नक्कीच सगळ्यांच्या याला लाईक डन करणार आहे. कमेंट्स जरी करता नाही आली मला तरी लाईक डन नक्की करेन मी. विक्रम भाऊ, ताई साहेब लाडक्या भावाकडून लाडक्या बहिणीला लाईक डन. विक्रम भाऊ धन्यवाद, खूप खूप धन्यवाद विक्रम भाऊ. संजय भाऊ जय भीम ताई. अगदी जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र भाऊ, स्वागत आहे. नितीन भाऊ झालं का जेवण, चहा पाणी नाश्ता? जेवण तर नाही झालं, चहा पाणी नाश्ता झालेला आहे आज माझा.
जुबीर भाऊ काय म्हणतात, माझ्या बहिणीचा हसरा चेहरा बघितला, खूप छान वाटते. धन्यवाद भाऊ, खूप खूप धन्यवाद. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये हॅपी असावं असंच मला वाटतं. सर्वांनी हॅपीली आपण सगळ्या गोष्टींना फेस केलं पाहिजे असं मला वाटतं. सगळ्या गोष्टी आपल्या विचारांवरच डिपेंड असतात. आयुष्यात घडणाऱ्या बऱ्याच गोष्टी आपल्या विचारांवरच डिपेंड असतात. आपण कशा प्रकारे एखाद्या गोष्टीचा विचार करतो त्यानुसारच असतं बरं. बऱ्याच गोष्टी मी तर असं बरेचदा बघितलेलं आहे, आपले विचार कशा प्रकारे त्याप्रमाणे गोष्टी बदलत असतात असं. तर माझं तर एकदम पॉझिटिव्ह थिंकिंग असते नेहमी, शक्यतो तर तसंच असतं माझं. तर तुम्हा सर्वांचंही तसंच असावं. विक्रम भाऊ, आज जेवण नाही ताई? <laughs> नाही, आज जेवले नाही मी. आज ना आज असं झालेलं की सकाळी चहा वगैरे घेतलेला, मग नंतर मग थोडंसं नाश्ता वगैरे केलेला, मग एखादं फ्रूट खाल्लं होतं. मग भूकच लागली नव्हती मला, पण आता मात्र भूक लागते. आता लाईव्ह स्ट्रीम झाली की मग जेवण करायचं असं. क्रांतिकारी जय भीम जय शिवराय ताई. नितीन भाऊ, अगदीच तुम्हाला एक क्रांतिकारी जय भीम जय शिवराय जय महाराष्ट्र अगदी मनापासून स्वागत आहे. शिवभाऊ, मॅगी बनवा म्हणा. <laughs> जेवण बनवलेलं आहे की मी जेवण बनवलेलं आहे. आता 2 वाजता जेवेन. नितीन भाऊ सेड हाय, हॅलो, बाय बाय, जेवत आहे मी. ओके, ठीक आहे नितीन भाऊ, जेवायला या असं म्हणताय. नितीन भाऊ करा जेवण, मी आता 2 वाजता जेवेन. शिवभाऊ म्हणतात मॅगी बनवा. ते कॉमेडी व्हिडिओ मी बनवला होता. अगर आपको 2 मिनट के लिए प्रधानमंत्री बनाया जाए तो क्या क्या करेंगे हम, म्हणजे आप क्या काम करेंगे, काहीतरी असा कॉमेडी व्हिडिओ आहे तो. त्यामध्ये म्हणतात तर मॅगी बनाएंगे और क्या करेंगे. <laughs> मग नंतर समोर म्हणतात की अगर 5 साल के लिए प्रधानमंत्री बनाया जाए तो म्हणतात नहीं मुझे नहीं बनना, इतनी सारी मॅगी कौन खाएगा. <laughs> असा कॉमेडी व्हिडिओ मी एकदा बनवला होता, तो आठवण आलाय मला. आज काय स्पेशल आहे की काय ताई? नाही, असं काय स्पेशल वगैरे काय नाही आज. शिवभाऊ हसतात की काय, मला व्यवस्थितरित्या सांगता नाही आला तो जोक, <laughs> पण मी त्यावर बनवला होता एक व्हिडिओ. पूर्ण 2 वाजेपर्यंत काय बोलता येणार नाही असं वाटतंय. त्रिशा उठायच्या याच्यामध्ये आहे. ते झोपते, उठते, झोपते, काय करते. आज ती लवकर झोपली ना, मग आज ती लवकर उठेल. तर 1:30 वाजेपर्यंतच बोलूया, बंद करेन.
शिवभाऊ काय म्हणतात? नुसतेच बघत आहेत टकमक. बोला शिवभाऊ काहीतरी. झालंय का जेवण? काय करताय? विक्रम भाऊ बहुतेक कामामध्ये आहेत असं मला वाटतंय. विक्रम भाऊ आले आले कमेंट. ताई साहेब, आम्हाला वाटतं आजीची वाट बघत थांबला जेवणासाठी, काहीतरी स्पेशल आहे. कोणाची वाट? त्याच्या पप्पांची? नाही, असं काही स्पेशल नाही आहे आज, असं काही स्पेशल नाही आहे. असं सकाळी नाश्ता वगैरे केलेला, मग भूक लागली नव्हती मग 11 वाजता आणि मग परत लाईव्ह स्ट्रीम पण कनेक्ट केलेली. मग अबीर आलेला, मग अबीरच्यामध्ये थोडा वेळ गेला माझा. त्यानंतर परत थोडेसे शॉर्ट्स व्हिडिओ एक दोन क्रिएट केले आणि मग परत 1च वाजला, लाईव्ह स्ट्रीम कनेक्ट केली. भूक काय लागली नव्हती, पण आता 2 वाजता जेवेन. बोधिचित्त, जय भीम ताई. अगदी जय भीम, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं अगदी मनापासून. दाजी, हां विक्रम भाऊ आलंय आता. थोडंसं लिहिताना हे झालं होतं मिस्टेक, पण लक्षात आलं होतं माझ्या. नाही, आम्ही काही वाट बघत वगैरे बसत नाही त्यांची. ते लय लेट येतात, म्हणजे 2ला कधी, 2:15, कधी कधी 2:30, कधी कधी 2:45ला येतात. मग त्यांची वाट बघत बसलं ना तर म्हणतात ना, भूक लागली की कावळे वरडायले पोटामध्ये, तर ओरडून ओरडून मरून जातील ते. <laughs> त्यापेक्षा मग आम्ही जेवून घेत असतो. त्यांची काय वाट बघत बसत नाही, कारण की ते ना लेट करतात. कधी लवकर येतात, कधी लेट करतात, असं होतं. तर आज त्यांच्यासोबतच जेवण करेन, पण वाट बघेन थोडा वेळ. गंगाधर भाऊ, जेवण झालं का ताई? नाही भाऊ, आता जेवण करायचं आहे. तुमचं झालंय का? तुमची मुलगी झोपली का ताई? होय ना, माझी मुलगी झोपलेली आहे आणि अबीर आहे तो राजवीर सोबत गेलेला आहे खेळायला. मी त्याला खाली आज ना 3 ते 4 वेळेस त्याने मला खाली उतरायचं परत यायचं असं केलेलं आहे त्यानं. नाही तर पाऊस खूप पडतोय, त्यामुळे एकट्याला सोडू सोडू वाटत नाही जाताना, मग मी सोडून येत असते. तर सोडून आले त्याला, राजवीरच्या इकडे गेला त्याच्या मित्राकडे. आणि त्रिशू जी आहे ती झोपलेली आहे. आता उठेल पण ती, आज लवकर झोपली होती त्यामुळे उठेल असं वाटतंय. विक्रम भाऊ ओके म्हणतात, ठीक आहे. गंगाधर भाऊ, तुमचं झाले का जेवण? हो ताई, आमचं जेवण झालेलं आहे. ओके गंगाधर भाऊ, अजून काय चाललंय मग विशेष?
वर रूम आहे का ताई? होय, वर आहे एकदम. ग्राउंड फ्लोअर, नंतर फर्स्ट फ्लोअर, सेकंड फ्लोअर असं आहे आणि नंतर वर वर टेरेस आहे असं आहे. मग खाली जावं लागतं जास्त आणि मग परत वर यायचं, पायऱ्या चढत परत खाली जायचं. मला तर कंटाळा येतो, पण आता काय करायचं, तो लई माझ्या हे करून टाकतो अगदी. फार दमवत असतो मला. आणि एकटा जातो म्हणतो, मग एकट्याला जाऊ देऊ वाटत नाही, सोडून यावं लागतं. किती भाडे आहे ताई? आम्हाला आता 5,000 आहे भाऊ, 5,000 आहे इथे भाडे आणि लाईट बिल वगैरे वेगळं असं. इथे तरी बऱ्यापैकी आहे. पुण्याला वगैरे तर खूप सारं भाडं आहे. माझा भाऊ राहतो ना, छोटा भाऊ, तर त्याला दोन रूमचंच भाडं 8,000 भाडं आहे दोन रूमचं. आमच्याकडे तीन रूम आहेत, त्याला दोन रूमचं 8,000 भाडं भरतो त्यानं. म्हणजे तिकडे जास्त हे आहे. गाव कोणतं आहे ताई? धनंजय भाऊ, मी बोलते खेडवरून, खेड, जिल्हा रत्नागिरी इथून बोलते मी. पण माझं मूळ गाव आष्टा, तालुका माहूर, जिल्हा नांदेड. नांदेड जिल्ह्यातील आहे मी. तीन रूमचा ब्लॉक आहे ना ताई? होय गंगाधर भाऊ, हा तीन रूमचा ब्लॉक आहे. आणि कसं आम्हाला ना इथेच राहायचं असं आमचं प्लॅनिंग नाही आहे की इकडेच राहायचं. थोडे दिवस राहणार. अभिचं थोडं 10th किंवा 12th, ह्यांचं तर म्हणणं आहे तसं 10वी 12वी होईपर्यंत राहूया, पण बघूया मध्येच जर वाटलं तर मग गावाकडे बदली करून घ्यायची आहे. तर त्यामुळे मग इकडे असं इन्व्हेस्टमेंट करायला बघत नाही त्यांनी, असं आहे. आणि गावी आमचं आहे घर, त्यामुळे काय नको वाटतं मग. आणि हे एकटेच आहेत, हे एकटेच आहेत. दोन बहिणी आहेत, बहिणींचे लग्न वगैरे झालेले आहेत, मोठी मुलं आहेत त्यांना. बरोबर आहे ताई. होय गंगाधर भाऊ. ताई गाणं बोला. भाऊ कोणतं बोलायचं विक्रम भाऊ? आणि कामात आहात का तुम्ही? काय करताय आता? जॉब करता का? धनंजय भाऊ, नाही, मी नाही जॉब करत. मिस्टर आहेत जॉबला, ते लिपिक आहेत तहसीलदार कार्यालयात. माहूरला फ्लॅट घ्यायचा ताई एखादा. <laughs> बघू गंगाधर भाऊ, आता सध्या काय प्लॅनिंग नाही आहे तसं, बघूया नंतर तर नंतर. पण आहे आमचं घर ना माहूरपासून एकदम जवळ आहे ना आमचं गाव, 5च किलोमीटर अंतरावर आहे, तिथे आहे घर. समजा मग माहूरला बदली वगैरे करून घेतली तर मग काय असं इन्व्हेस्टमेंट करायची गरज नाही, घरूनच मग येणं जाणं करू शकता. तुमचे सर्व व्हिडिओ छान असतात. बोधिचित्त, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. खरंच मी मनापासून व्हिडिओज क्रिएट करत असते.
थोडंफार ॲक्टिंग येत नाही मला जास्त, पण व्हिडिओ छान असा क्रिएट व्हावा किंवा अगदी मनापासून. नॉर्मल जे सॉन्ग असतात ते तर मला थोडं हिंदी सॉन्ग्स वगैरे त्यावर लय असं विचारपूर्वक 2-3 रिटेक तरी करत असते. पण महापुरुषांचे सॉन्ग्स जेव्हा बनवते ना, तेव्हा एक वेगळ्याच प्रकारची अशी ऊर्जा वाटते बनवताना आणि छान वाटतं बनवताना व्हिडिओज वगैरे. म्हणजे त्या फिलिंग्स अशा आतून आल्यासारख्या वाटतात त्या सॉन्ग्सवरील. तर तिथं ॲक्टिंग करतोय आपण असं वाटत नाही मला. खरंच आपण खरंच कशा प्रकारचं त्यांचं जीवन असेल, कशा प्रकारचं एक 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 वेगळंच एक हे वाटतं जेव्हा मी महापुरुषांचे सॉन्ग्स. खरं तर आपल्या चॅनलवरती ना सगळ्या महापुरुषांचे सॉन्ग्स मला टाकायचे आहेत, अक्षरशः सगळ्या, सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले, सगळ्या. पण ना होतं असं की वेळ थोडा मला कमी भेटतो आणि सर्च वगैरे करायला तेवढा वेळ भेटत नाही. पण पुढे सगळे व्हिडिओज तुम्हा सर्वांना बघायला मिळतील. विक्रम भाऊ, ताई साहेब दोन कामे चालू आहेत. होय, तुमची पण दोन कामे चालू आहेत, माझी पण. मी एका हाताने झोका देते विशिकाला आणि लाईव्ह स्ट्रीम पण तुमचे कमेंट्स वाचत आहे. गंगाधर भाऊ, हो मला माहीत आहे ताई, इवळेश्वर आहे ना तुझं गाव? होय गंगाधर भाऊ, माझं गाव म्हणजे माझं माहेर इवळेश्वर आहे आणि आष्टा हे माझं सासर आहे. ताई खूप छान प्रयत्न आहे ताई, एकदम बरोबर. होय बोधिचित्त, खरंच मनापासून प्रयत्न करते आणि तुम्हा सर्वांचा सपोर्ट मिळतोय हे खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद. तुझे व्हिडिओ फारच छान असतात ताई. गंगाधर भाऊ धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. अधूनमधून एखादा कॉमेडी व्हिडिओ किंवा ट्रेंडिंग व्हिडिओ पण टाकत असते, तर <laughs> ते थोडंसं तुम्हा सर्वांना चेंज म्हणून टाकत असते, तर त्यालाही तुम्ही छान असा रिस्पॉन्स द्या. <laughs> देतात तसे सगळेजण छान रिस्पॉन्स देतात. गणपती येत आहे ताई. होय संतोष भाऊ, मग गणपती बाप्पाचे व्हिडिओ बनवावे लागतील. <laughs> ताई तुझी इंस्टाग्राम ID काय आहे? धनंजय भाऊ, दीपिका काळबोंडे आणि ॲक्टिंग क्वीन दीपिका अशा दोन IDs आहेत तिथे पण. पण सध्या मी इंस्टाग्रामवरती व्हिडिओज टाकतच नाही आहे. झालं असं की इंस्टाग्रामवरती व्हिडिओज अपलोड करायचे, त्यानंतर यूट्यूबवरती पण करायचे लाईव्ह स्ट्रीम. ह्यामध्ये ना माझा डेटा बॅलन्स थोडं पुरत नाही आहे, तर सध्या प्रयत्न चालू आहे जास्तीत जास्त वायफाय वगैरे कनेक्शन करायचं. अजून काय घेतलेलं नाही आहे, बघूया कधी घेता येईल. जेव्हा घेता आलं ना तेव्हा मग सगळीकडे व्हिडिओज अपलोड करत जाईल, इंस्टाग्रामवरती पण आणि इथे पण जास्तीत जास्त व्हिडिओज मग अपलोड होतील. सध्या तरी थोडेफारच व्हिडिओ अपलोड करते, जास्त करून यूट्यूबलाच टाकत आहे आता. सायलेंट बॉय चिंटू, काय म्हणतात, ये किसने जादू किया, यावर छान व्हिडिओ आहे. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. बोधिचित्त असं ID name आहे. तुमचं नाव काय आहे? मी विचारलं होतं पण मी विसरले आता, परत सांगा please. Silent boy Chintu, hello, स्वागत आहे. असा हे ठेवलेलं आहे त्यांनी. विक्रम भाऊ, ताई साहेब असे मॅसेज आले की बोलावं वाटतं ताई, कोणाचे आहे? काय म्हणतायत विक्रम भाऊ, मला नाही समजलं. मला आवडतात ताई तुझे व्हिडिओ. गंगाधर भाऊ धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आपण या क्षेत्रामध्ये, मी तरी ह्या क्षेत्रामध्ये प्रयत्न करत राहणारच आहे. काही झालं तरी प्रयत्न नाही सोडणार. चॅनल मॉनो होईल किंवा होईल, पण आपण प्रयत्न नाही सोडायचे आहेत मला. खरं तर ह्याचं कारण एकच आहे, अर्निंग म्हणजे पैसे आपल्याला कमवायचे आहेत किंवा करिअरचं एक ऑप्शन म्हणून आपण निवडलेला, हा तर दुसरा विषय झाला. पण सगळ्यात आधी मला व्हिडिओज क्रिएट करायला खूप आवडतं, ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि जी गोष्ट आपल्याला आवडते ती गोष्ट तर आपण केलीच पाहिजे, बाकी सर्व विषय तर मग नंतरचे आहे असं. त्यामुळे मला तर फार आवडतात आणि मी एक काम म्हणून नाही तर एक आवड म्हणून मी व्हिडिओज क्रिएट करत असते. डेली माझं एक घरातलं कामांचं रुटीन असतं, त्यानंतर मग अगदी वेळेवर मी माझे कामं पटापट करत असते. त्यानंतर माझ्या मनात असतं की चला थोडे व्हिडिओज क्रिएट करावे. तरी एक माझी ना असं माझ्या रुटीनचा एक भाग बनलेले आहेत ह्या गोष्टी सगळ्या. तर मला फार आवडतं व्हिडिओज क्रिएट करायला. योगेश भाऊ, हॅलो योगेश भाऊ, स्वागत आहे. चॉकलेट पाठवले, धन्यवाद. संतोष भाऊ, ताई तुम्ही महाराष्ट्रामध्ये या लवकर. योगेश भाऊ, चिंटू भाऊ नमस्कार. धनंजय भाऊ, तुझा चेहरा खूप हसरा आहे, धन्यवाद धनंजय भाऊ. रोहिदास भाऊ, ताई पाणी आणायला जाते, गाणे म्हणा, आवाज छान आहे. <laughs> बरं, जेवण केलं का? नाही, आज तर जेवण केलेलं नाही आहे, आता जेवण करणार आहे. 2:30 वाजता जेवण करेन. रोहिदास भाऊ म्हणतात रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, हे गाणं म्हणायचं म्हणा. मला नाही येत भाऊ पूर्ण ते गाणं, तेवढंच आहे येते मला. मला धन्यवाद नको बोलू. काय योगेश भाऊ? ज्योत्स्नाताई जय भीम ताई, जय शिवराय. अगदी जय भीम जय शिवराय ज्योत्स्नाताई, अगदी मनापासून स्वागत आहे. विक्रम भाऊ काय म्हणतात, ताई साहेब तुम्ही महापुरुषांची गाणे बोलतात, ॲक्टिंग करत नाही म्हणून बोलवत आहे. ताई कोणाची आहे? विक्रम कदमची. <laughs> होय विक्रम भाऊ, खरंच ह्या ना खऱ्या माझ्या गोष्टी आहेत. अगदी कॅमेऱ्यासमोर बोलायचं किंवा म्हणून मी नाही बोलत. आणि माझं नेहमी असंच असतं, तुम्हाला माहीत आहे विक्रम भाऊ, जे आहे ती मी डायरेक्टली सांगत असते.
हां, एवढं नाही एकदम डीपमध्ये सगळ्या गोष्टी सांगत नाही, पण थोड्याफार प्रमाणामध्ये मी ज्या सांगते ते खरंच असतं. तर जेव्हा बनवते ना, तर एक वेगळ्या प्रकारचं असं काहीतरी वाटतं. असं मनापासून आपण बनवतोय काहीतरी व्हिडिओज क्रिएट करतोय असं वाटतं. हां, थोडं व्यवस्थितरित्या दिसावं कॅमेऱ्यासमोर म्हणून एक थोडा ॲक्टिंगचा भाग त्यामध्ये टाकत असते, पण व्हिडिओ मात्र मनापासून बनवत असते असं आहे. <laughs> विक्रम भाऊ धन्यवाद. ज्योत्स्नाताई काय म्हणतात? लाईक डन ताई. धन्यवाद ज्योत्स्नाताई. त्रिशिका उठलेली आहे, तर ती काय मला बोलून देईल असं वाटत नाहीये. विक्रम भाऊ, ज्योत्स्नाताई, अगदी आता 5 मिनिट बोलूया. रडत नाहीये तशी, पण उठलेली आहे. संभाजी भाऊ सेड हाय. हॅलो संभाजी भाऊ, स्वागत आहे. आता डबल जेव्हा लाईव्ह स्ट्रीम कनेक्ट करेल ना, तर डायरेक्टली संध्याकाळची करेन. आज थोडंसं काम पण आहे बाहेर, जेवण वगैरे करून थोडं बाहेर, म्हणजे त्रिशाचंच काम आहे तिचं, तर थोडं हे करायचं आहे, आधार कार्ड काहीतरी हे करायचं आहे काम, तर त्यासाठी घेऊन जायचं आहे तिला. शिवभाऊ काय म्हणताय? शिवभाऊ काय पाठवतायत? <laughs> संभाजी भाऊ हाय. आधार अपडेट <laughs> माझा नाही, त्रिशिकाचं, <laughs> माझं नाही. ते म्हणतात ना, जर तुमची कोणी जास्त तुम्ही सुंदर दिसता सुंदर दिसता म्हणून तारीफ करत असेल, तर कृपया स्वतःचा आधार कार्ड एकदा बघावा. <laughs> तशी गोष्ट आहे ती. बरं, आधार कार्डचा फोटो कोणाचाच चांगला नसतो, काय माहीत असं का होतं. <laughs> माझाही नाहीये. माझा आधीचा तर स्कूलमधला होता, तो तर अक्षरशः ना बघितलं की वाटायचं की मी हे आहे का. आता तरी थोडा अपडेट केलेला आहे, तरी पण मला वाटत नाही तो व्यवस्थित. माणूस सुंदर चेहऱ्याने नसून मनाने सुंदर असतो. <laughs> होय, ते तर आहेच. शिवभाऊ, एकदम लाखातली एक गोष्ट बोललेले आहात तुम्ही. हे तर अगदी बरोबर आहे. चेहरा कितीही सुंदर असला आणि त्याचे विचारच जर आपल्याला पटले नाही, तर त्याच्यासोबत आपण फ्रेंडशिप कधीही करत नाही, कधीही नाही. ती फ्रेंडशिप टिकत सुद्धा नाही. आणि तेच जर चेहऱ्याने एखादी व्यक्ती दिसत जरी नसली चांगली आणि तिचे विचार जर आपल्याला पटले, तर ती व्यक्ती जास्त आपल्याला त्याच्यासोबत आपली जास्त अटॅचमेंट होते किंवा फ्रेंडशिप होते. असं होतं बरेचदा. हे एकदम खरं आहे. ताई, जेवण करायला या. पुरणपोळीचे पाठवू का? रोहिदास भाऊ, पुरणपोळी बनवली का? वा वा, छान छान छान. रोहिदास भाऊ, मस्त पोटभर जेवा पुरणपोळी. मलाही फार आवडते. अबीरच्या पप्पाला पण फार आवडते. तर बघूया आता रक्षाबंधनचा सण येतोय, तर तेव्हा बनवायचा विचार चालू आहे. बघूया. असं काही म्हणजे मध्यंतरी पण बनवत असते मी, कधी जर वाटलं तर. असं असतं. संभाजी भाऊ, हॅलो, स्वागत आहे.
वाकडी झाली.
अबीर साहेब.
आणि घसरली.
हा, बरं बरं बरं. अबीर साहेब आलेले आहेत.
आणि पडलोच नाही मी.
पडला नाही, बरं बरं, ठीक आहे.
घसरल्यावर पडलो.
आणि पाण्यामध्ये भिजून आलेले आहेत. रेनकोट घालून दिलेला होता, रेनकोट कुठे फेकला काय माहीत आणि पाण्यात भिजून आलेले आहेत.
रेनकोट कुठं?
तर चला आता बघते मी थोडंसं मुलांचं काय ते.
रेनकोट कुठे ठेवला?
संभाजी भाऊ, ताई जेवण झालं का?
आपली बिल्डिंगमध्ये.
नाही, आता जेवायचं आहे. ताई, गाणं बोला एक. हजारों में फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है, ला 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 ला. हम्म, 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 हम्म. चला, थोडक्यात मी आटपलेलं आहे सॉन्ग. विक्रम भाऊ परत एकदा बोलेन.
काय जेवण झालं का शिवभाऊ? आमच्या इथं 22 प्रकारच्या पुरणपोळ्या भेटतात. अंजीर, ड्रायफ्रूट, वेनिला, मँगो, काजू कतली, ETC puran poli. Okay, ठीक आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या पुरणपोळ्या तुमच्याकडे बनतात. चला सचिन भाऊ हाय. चला विक्रम भाऊ, सगळ्यांना बाय बाय. कोणाचं कमेंट्स राहिली असेल तर माफी असावी. त्रिशा पण उठले, अबीर पण पाण्यामध्ये भिजून आलेला आहे. रेनकोट दिला होता घालून, पण रेनकोट काढून भिजून आलेला आहे. चला बाय बाय, भेटूया संध्याकाळच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. छान वाटलं, सगळेजण कनेक्ट झाले, कमेंट केल्या, खूप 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 धन्यवाद सगळ्यांचे. आणि अजून एक गोष्ट सांगायची होती, आपली जी यूट्यूब फॅमिली आहे ती आता 10,000ची झालेली आहे. 10,000 प्लस सबस्क्रायबर्स जोडल्या गेलेले आहेत. सगळ्यांचे अगदी मनापासून आभार. अबीरला दाव ताई एकदा, कसा भिजला काय सांगू, भिजलाय आता, गेलाय तिकडे, तो <laughs> तिकडे गेलाय बेडरूममध्ये. चला आता नंतर दाखवते. त्रिशा पण उठले आता. विक्रम भाऊ, तर अबीर येतं का इकडे? ए पिल्लो, ए अबीर इकडे ये की. ताई साहेब अभिनंदन 10K. धन्यवाद विक्रम भाऊ, खूप खूप धन्यवाद. 10K झाले त्याबद्दलचा एखादा धन्यवादाचा व्हिडिओ आपण नक्कीच मी बनवणार आहे. तर तो होईल अपलोड, लगेच नाही पण 2-4 दिवसानंतर होईल अपलोड. चला.
बाहेर काढून अभ्यास करतो.
सगळा भिजून आलेला आहे आणि बसलाय आता तिथे. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट लाईव्ह स्ट्रीममध्ये. Bye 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 bye.